आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांद्याचे बाजारभाव दिनांक 5 जून 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक 12,906 पिशव्यांची कांदा आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे हे 321 रुपयापासून 351 रुपये या भावाने 236 पिशव्या विकल्या गेल्या, तर एक नंबर कांद्याला 300 ते 321 रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. 2 नंबर सुपर मीडियम कांदे 280 ते 300 रुपये, गोल्टा गोल्टी 230 ते 260 रुपये या भावाने विकले गेले. बदले कांदे 135 ते 235 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाट्यात आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.